नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या, आणि त्याच्यात जर काही राहिलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग मी आज बनवले आहेत mishra dalinche appe. कसे बनवलेत ते पाहूयात. तर इथे मी 4 प्रकारच्या डाळी, हरभरा डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ अशा 4 प्रकारच्या डाळी मी रात्री स्वच्छ धुवून भिजत घातल्या होत्या. हे पहा, या वाटीचा साईज आहे, म्हणजे छोटी वाटी एकदम. या वाटीने एक एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने 3 वाटी तांदळाचा रवा घेतला आहे, 3 वाटी, आणि तो पण रात्रीच भिजत घातला आहे. आता या डाळी मी सकाळी काढून घेते पाण्यातनं आणि आपण आता हे मिक्सरमधनं फिरवून घेऊया. त्याच्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, 3 हिरवी मिरची, कढीपत्त्याची थोडीशी पानं, हे असं सगळं मी घालून याच्यामध्ये वाटून घेते. आणि वाटून घेतले आता त्याच्यामध्ये आता हे तांदळाचा रवा जो आहे भिजलेला तो पण घालून एकजीव करून घेऊया. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, सगळं मिश्र करून फिरवून घेतलं आहे. आता हे मोठ्या बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे राहिले ते घालून घेऊया. याच्यामध्ये मोठा बारीक चिरलेला कांदा आहे, हिरवी कोथिंबीर, मीठ, लसण आल्याची पेस्ट, हे सगळं आता घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. Swadgatha आहे माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण फोडणी करून घेऊया राई आणि जिऱ्याची, आणि थोडंसं हिंग पण टाकूया त्याच्यामध्ये, हळद टाकूया आणि ही फोडणी या पिठामध्ये आपण घालून घेऊया. आता हे सगळं मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. थोडंसं फेटावं लागेल आणि 10 मिनिटं मी बाजूला ठेवते. आता आपण चटणीची तयारी करूया. त्यातमध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची तुम्हाला आवडते तेवढी, लसणाच्या पाकळ्या 7 ते 8, आल्याचा तुकडा, फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं 1 चमचाभर, पाव चमचा जिरे, 1 चमचा धने आणि खोबऱ्याचा किस आणि त्यात थोडीशी हिंग टाकली आहे. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे मिक्सरला फिरवून याची चटणी बनवून घेऊया. तुम्हाला गरजेनुसार त्यात पाणी घालायचं आहे, नुसतंच कोरडं होणार नाही ते मिक्सरला थोडंसं पाणी घालून फिरवावं लागेल. आता वरण मी छान असा मस्त तडका देते फोडणीचा. ही चटणी आपली तयार झाली. आता आपण आप्पे तयार करायला घेऊया. हे झाकून ठेवलेलं पीठ होतं मगासचं, ते घेतलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता आप्पे पात्राला मी थोडंसं ऑइल ग्रीस करून घेते. सुरुवातीला फ्लेम थोडीशी मोठी ठेवा. आप्पे सगळे असे घालून घ्यायचे आहे त्यामध्ये. थोडीशी फुगायला त्याला जागा लागते, थोडंसं रिकामं ठेवा. माझे पूर्ण भरले गेले. आणि आता झाकण ठेवून गॅस मंद करायचा आहे आणि मंद आचेवर हे वाफवून घ्यायचे आहेत. आता झाले वाफून, त्याला थोडंसं वरनं ऑइल ग्रीस करून घ्यायचं आणि पलटी करून दुसऱ्या बाजूनी पण शेकून घेऊया. हे पहा, सगळे छान भाजून झाले आहेत. अत्यंत पौष्टिक प्रोटीनयुक्त असे हे आप्पे तुम्ही पण घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. हे पहा, एक लॉट मी काढून घेतला आहे. आता सेकंड लॉट टाकते. करायला जेवढा वेळ लागतो तेवढं संपायला अजिबात वेळ लागत नाही, पटापट संपून जातात. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आवडली का मग? चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.